प्रहार कार्यकर्त्यांचे अर्धदफन आंदोलन, स्वतःला घेतले जमिनीत अर्धे गाडून, महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको, कार्यकर्त्यांची सरकार विरोधात घोषणाबाजी. डवरगाव इथं प्रहार कार्यकर्त्यांचं अर्धदफन आंदोलन. Amravati जिल्ह्यात आमदार bacchu kadu यांच्या गुरुकुंज mozari येथील अन्नत्याग आंदोलनाला पाच दिवस पूर्ण झाले असताना आता त्यांच्या समर्थनार्थ डवरगाव इथं प्रहार कार्यकर्त्यांनी अर्धदफन आंदोलन सुरू केलंय. यावेळी प्रहार कार्यकर्त्यांनी स्वतःला जमिनीत अर्ध गाडून घेत सरकारचा निषेध केला. हातात मागण्यांसंदर्भात फलक घेऊन ते सरकारविरोधात घोषणाबाजी करत आहेत. bacchu kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनाची सरकारनं दखल न घेतल्याचा आरोप देखील कार्यकर्त्यांनी यावेळी केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर दुसरीकडे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आज Amravati नागपूर राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन सुद्धा केले. bacchu kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनामुळे त्यांची प्रकृती खालावली असल्याची माहिती मिळतेय. सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीकडे सातत्यानं दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकरी आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. सरकार जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा प्रहार कार्यकर्त्यांनी दिलाय. News Maharashtra fifty six news bureau, Amravati.
सरकारकडे एकच मागणी आहे की स- सरकारने जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, परंतु या निष्क्रिय सरकारने, या भूलतापा देणाऱ्या सरकारने आपला शब्द विसरलेला आहे. त्यांचा शब्द आठवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे नेते हे अपंगाचे कैवारी हे उपोषणाला बसले आहे, त्यांची तब्येत खालावत आहे, परंतु या सरकारला, या मगरमच्छ सरकारला जाग येत नाही. म्हणून त्यांना जागे करण्याकरता प्रत्येक शेतकरी, प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचारी, एक शेतकरी, शेतमजूर या स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी हा अर्धदफन आंदोलन येथे करेल. आज आम्ही इथे अर्धदफन आंदोलन केलेलं आहे. उद्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आज रात्रीपर्यंत, तर उद्या आम्ही स्वतःला इथे गाळून घेतल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान.
पाच दिवसापासून तिथं बच्चूभाऊ उपोषणाला बसलेला आहे. अजूनपर्यंत या प्रशासनाला जाग आली नाही. एवढे निगरगट्ट हे कसे झालेले आहे? यायले फक्त शेतकऱ्याचे मत पाहिजे, शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही यायले. आज जर यानं पाच दिवसात जर बच्चूभाऊ जवळ एक पालकमंत्री नाही गेला अजूनपर्यंत, याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमी आहे. आज आम्ही शांततेनं जसं गांधीगिरीपासून आंदोलन सुरू केलं, उपोषण टप्प्या टप्प्यानं, पण आज आंदोलनाचा भगत गिरीवर दिवस येत आहे. आता याच्यापेक्षा भगतसिंग बनायला मग भिवू नाही. फासावर चढलं नाही तर आमच्या अंगावरून गाळ्या न्या, काही नाही, पण आमच्या लाखोच्या पोशिंद्याचं बच्चू कडूचं उपोषण जर उद्यापर्यंत सोडलं नाही तर आम्ही आत्मदहनासारखे मोठे निर्णय घेऊ.